नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण अ, प्रगतशील बागायतदार राजू गुळमे साहेब यांच्या द्राक्ष प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी मित्र, हा चौथ्या वर्षाला प्लॉट आहे आणि या ठिकाणी गुळमे साहेबांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल केरनची साथ अगदी अ, रोपापासून घेतलेली, म्हणजे ह्या झाडाला ही झाडं जेव्हा म्हणजे प्लॅन्टेशनपासून सुरुवातीपासून या ठिकाणी ट्रीटमेंट घेतलेली आहे.
प्लांट प्लांटेशन
तर पहिल्या वर्षी या ठिकाणी उत्पादन किती टन निघलं होतं?
चौदा.
चौदा टन. दुसऱ्या वर्षी बारा महिन्यामध्ये, म्हणजे झाडं बारा महिन्याची झाली होती, बरोबर?
बारा बाराच महिन्यात. बारा महिन्यात चौदा टन. लावून लगेच बारा महिन्यातच पीक आलं.
लावून बाराव्या महिन्यात झाडं पकडली, तिथून पुढं सोळाव्या महिन्यात उत्पादन निघालं. किती टन निघालं?
चौदा.
चौदा टन. दुसऱ्या वर्षी
दुसऱ्या वर्षी अठरा टन.
अठरा टन आणि आता तिसऱ्या वर्षी मागच्या एकोणीस टन निघाला.
आता एकोणीस टन निघाले.
आणि आता ही चौथ्या वर्षासाठी यांची तयारी चालू आहे. आणि या ठिकाणी सुद्धा सबकिन ह्या ह्या ठिकाणी सुद्धा यांनी खरड छाटणीपासून ट्रीटमेंट केलेली आहे. तर तुम्ही जी काय नेहमीची तुमची प्रॅक्टिस आहे केरनला घेऊन एकरी दोन लिटर बॉस सोडलेलं आहे आणि या ठिकाणी आता सबकिन पण झालेलं आहे.
दोन लिटर बसा. सबकिन झालं.
आता काडी मोजली आपण इथं किती काड्या होत्या बरं?
काडी जवळजवळ पंचवीस ते पन्नास काडी दोन्ही बाजूची मिळून.
हां, दोन्ही बाजून जवळजवळ पन्नास काडी या ठिकाणी तयार आहे. तर पाहूया आता पुढे ह्या चौथ्या वर्षी तर आपल्याला अजून पुढे जास्त उत्पादन या ठिकाणी निघणार आहे. तर तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून गुळमे साहेब पूर्ण समाधानी आहेत, म्हणजे उत्पादन काय होतं आता दिवसेंदिवस वाढत वाढत चाललेलं आहे.
हो, शंभर टक्के पूर्ण समाधान. वाढतंय.
तर पाहूया शेतकरी मित्रांनो, हे खोडं पहा, नंतर ही जी काडी निघलेली आहे आणि ह्याची जी काळोखी म्हणतो ग्रीनरी पानाची, ही पाहू शकता या ठिकाणी. पहा काडी जी निघलेली आहे अशी. आणि आता जी स्टेज आहे तर ती इथं सबकिन केलेले आहे पाच पानावरती, एक दोन तीन चार पाच सबकिन करून पुढं पुढं शेंडा पुन्हा आता वाढलेला आहे.
सबकिन.
त्या सबकिन स्टेजला पण आता पुढं ट्रीटमेंट करणार आहेत.